सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी तालुक्यातील कोल्हेर येथील एका संशयितानं चक्क घरातील देव्हाऱ्यासमोरच खड्डा खोदून त्यात देशी विदेशी दारूंच्या बाटल्यांचा साठा लपवल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत संशयिताविरोधात गुन्हा दाखल करत सुमारे पाच हजारांचा अवैध दारूसाठा जप्त केलाय. दिंडोरी तालुक्यातील अवैध दारू विक्री प्रकरणी वणीच्या नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव ॲक्शन मोडवर आलेले आहेत. त्यांच्या पथकानं कोल्हेर गावात कारवाई करत देशी विदेशी दारूंची अवैध विक्री करणाऱ्या संशयिताच्या घरातील दारूचा साठा पकडलाय. येथील संघर्ष स्वयंसहाय्यता महिला ग्राम संघानं गावातील अवैध मद्य विक्रीबाबत वणी पोलीस ठाण्यात तक्रारी केलेल्या होत्या. या तक्रारींची तातडीनं दखल घेत जाधव यांच्या पथकानं संशयित साहेबराव रामदास पिठे या संशयिताच्या घरात छापा टाकत तपासणी केली. यावेळी संशयिताच्या घरात चक्क देव्हाऱ्यासमोरच मोठे मडके बुजवून त्या दारूच्या बाटल्यांचा साठा केल्याचं आढळून आलंय. या दारूच्या साठ्याचा कोणाला संशय येऊ नये आणि तो कोणाच्याही हाती लागू नये यासाठी संशयितानं मडक्याच्या तोंडावर फरशी बसवून त्यावर आरती आणि पूजेचं ताट ठेवलेलं आढळून आलं. पोलिसांनी या ठिकाणाहून देशी दारूच्या प्रत्येकी एकशे ऐंशी मिलीलिटरच्या साठ बाटल्या असा एकूण चार हजार आठशे रुपयांचा मद्यसाठा जप्त केलेला असून संशयितावर अवैध मद्य विक्री आणि दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Azhar Qadri, Nashik news, Dindori.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.